हॅलो फ्रेंड्स, आम्ही आता चाललेलो आहोत मामाच्या गावाला आणि थोड्याच वेळात आम्ही पोहोचणार आहोत आणि तुम्हाला सर्व माझ्या गावाकडचे ब्लॉग्स पाहायला मिळणार आहेत आणि ते खूप छान तुम्हीही एन्जॉय करसाल हे ब्लॉग. तर तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास सबस्क्राईब करा आणि तुम्हाला खूप छान आमच्या गावाकडचे व्ह्यूज पाहायला मिळतील. आणि आमचा प्रवास चालूच झालेला आहे. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. आम्ही आता थोड्याच वेळात पोहोचत आहोत आणि नेण्यासाठी माझे पप्पा आलेले आहेत. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघू आणि एन्जॉय पण करू. तर या ठिकाणी आमचा गावचा प्रवास चालू झालेला आहे आणि आम्ही आता गावी पोहोचलेलो आहे. तर आल्या आल्या पहा इथे वहिनी अंगणामध्ये शेणाचा सडा टाकत आहेत आणि सकाळ सकाळी त्यांनी मस्त असं अंगण छान असं सारवून घेतलेलं आहे. या ठिकाणी त्या रोज रांगोळी काढणार आहेत आणि तुम्ही पाहू शकता हे गावचा पूर्ण व्ह्यू आहे. हे माझं माहेर घर आहे आणि संध्याकाळची वेळ आहे आणि या ठिकाणी माझी आई मस्त अशी चुलीवरती भाकरी बनवत आहे आणि आज मला मस्त आईच्या हातची गरम गरम भाकरी खायला मिळणार आहे. या ठिकाणी पंगत पाहू शकता तुम्ही कशी बसलेली आहे. गरम गरम भाकरीचा आस्वाद घेत आहेत सर्वजण आणि मस्त असं चुलीवरचं जेवण खायला आईच्या हातची भाकरी नशीब लागतं आणि मी खूप भाग्यवान आहे. आज मला आईच्या हातची मस्त अशी भाकरी खायला मिळणार आहे. आणि हे सर्व माझ्या भावाची मुलं आहेत आणि ह्या ठिकाणी तस्मय आहे. बघा माझी आई किती छान अशी मस्त भाकरी बनवते आणि रोज माझी आई अशी चुलीवरती छान अशी भाकरी बनवते. या ठिकाणी अन्विताची चालू झालेली आहे मामाच्या गावाला येण्यानंतरची कामे. अशा प्रकारे अन्विता गावी येऊन खूप अशी मस्त कामं करत असते. बघा कशी झाडू मारते, मस्त असं एन्जॉय करते आणि तिला मी सांगते हे सर्व करायला, कारण की मुलांना गावाकडचे पण सर्व कामं आली पाहिजेत. ही माझ्या मोठ्या भावाची मुलगी आहे त्रिशा.
या ठिकाणी तस्मय पण सकाळ सकाळचा बाहेर अंगणामध्ये दिवसभर खेळत असतो उन्हामध्येच. तुमची मुलं देखील गावी सुट्टीला गेल्यानंतर अशा प्रकारे करतात का कामं? या ठिकाणी पाणी आलेलं आणि आणि पाण्यामध्येच आंघोळ सकाळ सकाळची चालू केलेली आहे. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.